नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथी विषय परिसर अभ्यास भाग दोन. पाठाचे नाव शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र स्वाध्याय लेखन. रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ टिंबटिंब युगाचा होता. प्राचीन, मध्ययुगीन, आधुनिक. यापैकी मध्य हा पर्याय बरोबर आहे. आ शिवाजी महाराजांनी टिंबटिंब स्वराज्य निर्माण केले. महाराष्ट्रात, मध्य प्रदेशात, उत्तर प्रदेशात. उत्तर आहे महाराष्ट्रात. अ गट व ब गट यांच्या जोड्या लावा. अ गट विजयनगरचा सम्राट, अहमदनगरचा सुलतान, विजापूरचा सुलतान. ब गट निजामशहा, आदिलशहा, कृष्णदेवराय, सम्राट अकबर. प्रत्येकी वाक्यात प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणाऱ्या राजांची नावे लिहा. प्रजे उत्तर आहे प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणारे राजे पुढील प्रमाणे. उत्तरेतील मुघल सम्राट अकबर, दक्षिणेतील विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय व छत्रपती शिवाजी महाराज इत्यादी होय.
आम्हाला तर असं तुम्हाला आई वडिलांना.
प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. आ शिवाजी महाराजांनी कोणते कार्य हाती घेतले? उत्तर आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्य स्थापनेचे पवित्र कार्य हाती घेतले. प्रत्येकी वाक एका वाक्यात उत्तरे लिहा. ई छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणाशी झुंज दिली? उत्तर आहे रयतेवर अन्याय करणाऱ्या सत्तांशी छत्रपती शिवाजी महाराजांनी झुंज दिली. राजवटीचा पराभव केला. न्यायाचे हिंदवी स्वराज्य स्थापन केले. वेगळा शब्द ओळखा. अ स्वराज्य, गुलामगिरी, स्वातंत्र्य. यामध्ये योग्य पर्याय आहे गुलामगिरी हा वेगळा शब्द आहे. आ रयत, प्रजा आणि राजा यातील वेगळा शब्द आहे राजा. धन्यवाद.